गाड्या सुटल्या, लढत चालू झाली, लक्ष द्या. पाचवा सेमी पळतोय आणि पाचव्या सेमीमध्ये 7 गाड्या, 7 गाड्यांचा रणसंग्राम.
डोळ्याचं पारणं फिटणारा या मैदानातला 5 पळतोय. पलीकडे अर्जुन, अलीकडे हरणे, दोघात लढत आहे. आणि राजा पलीकडे सुंदर काटा किरणात. हे गाड्या सोडाय गेले, हे मधनं चालणार या बाहेर या. लढत झाली,
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
सगळीच उड्या मारायला लागले, नक्की कळणार कुणाची गाडी लागली. जे ते उड्या मारायला लागलाय, परंतु या ठिकाणी पंच न्याय देतोय. पंच या ठिकाणी निकाल देतील तो मान्य करावा लागणार आहे. सोडा गाड्या सोडा.
अलीकडल्यानं पुसेगाव हिंद केसरी गाजवलं होतं आणि पलीकडल्यानं कोरेगाव हिंद केसरी गाजवलेलं होतं. अशा दोन्ही गाड्या होत्या. पलीकडे होता अर्जुन आणि सुंदर, अलीकडे होता द्वारलीकरांचा हरण्या आणि.